तेव्हा श्री गणेशामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुढचे अकरा दिवस हा असाच आनंद असणार आहे. पुण्यातल्या गणपती बाप्पाचा थाट काही न्याराच असतो. मानाचे पाच गणपती आणि दगडूशेठचा गणपती बाप्पा हे तर पुण्याच्या संस्कृतीचं प्रतीक. आता आपण थेट पुण्यामध्ये दगडूशेठ हलवाई बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी गेलेलो आहोत. याच दगडूशेठ बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी केवळ पुण्यातूनच नव्हे तर महाराष्ट्रभरातनं आणि महाराष्ट्राच्या बाहेरूनही अनेक जण येत असतात. अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी रेवती हिंगवे ही त्याच ठिकाणी सध्या उपस्थित आहे. रेवती, आज काय असेल दिवसभराच्या कार्यक्रमाचं स्वरूप?
अ, नक्कीच प्रज्ञा, आपण जसं बघतोय की इकडे सर्वत्र आनंदाचा, उत्साहाचा आणि भक्तिमय असं वातावरण आहे. आपण जसं बघू शकतो की दगडूशेठ हलवाई गणपतीचं आत्ता मिरवणूक सुरू झालेली आहे. आत्ता बाप्पा अ, हे विराजमान झालेले आहेत त्यांच्या बैलगाडीच्या रथामध्ये आणि अ, आपण जसं बघू शकतो की ढोलाच्या वाजा गजरात बाप्पाचं आगमन हे होणार आहे. अकरा वाजून अकरा मिनिटांनी प्राणप्रतिष्ठा आहे आणि आता जी मिरवणूक आहे ती इकडनं आप्पा बळवंत चौक, तिकडनं फुले मंडई आणि तिकडनं उत्सव मंडळात जाणार आहे. आता आपण जसं बघू शकतो समोरच अ, दगडूशेठ हलवाईचा हा उत्सव मंडळ आहे. त्यांनी अ, अ, जटोली जे शिवाचं मंदिर आहे, जटोली मंदिराचा देखावा अ, देखाव्याची प्रतिकृती ही साकारलेली आहे. अ, प्रज्ञा, आपण जसं बघू शकतो आता पुण्यात अ, महाराष्ट्रभरातून नाही तर अ, देशभरातून लोक आलेली आहेत फक्त अ, गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. आणि आता आपण जसं बघत आहोत पूर्ण वाजा गजरात आणि आनंदाच्या माहोल अ, वातावरणात अ, बाप्पाचं आगमन हे होत आहे. प्रज्ञा.
अगदी. आणि आपण जर बघितलं तर रेवती, एकशे बत्तीसावं वर्ष आहे स्थापनेपासूनचं गणपती बाप्पाच्या, आणि त्यामुळे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची एक वेगळी ख्याती आहे, एक वेगळा थाट आहे आणि गेल्या अनेक वर्षात तो थाट दिवसागणिक वाढत जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. विशेष असं पूजेचं आयोजन सुद्धा मंदिरामध्ये आपण दरवेळेला करताना पाहायला मिळत असतं. यावेळेस कशा विधिवत पूजा ज्या आहेत त्या मंदिरामध्ये होणार आहेत किंवा पार पडलेल्या आहेत त्याबद्दल काही माहिती? आपण बघतोय जोरदार अशा पद्धतीनं ढोल ताशा पथकांचं वादन इथे होतंय आणि याच गजरामध्ये, याच नादामध्ये सध्या संपूर्ण बुधवार पेठेतला हा परिसर असेल हा दणाणून निघालेला पाहायला मिळतोय. अधिक माहिती रेवती आम्हाला देत आहेत. रेवती, आज दिवसभरात मंदिरामध्ये काही विशेष कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे का? कशा स्वरूपात पूजा होते आहे, काही माहिती मिळू शकेल का?
अ, नक्कीच प्रज्ञा, आपण जसं बघतोय की दगडूशेठ हलवाई गणपतीची मिरवणूक आता निघाली आणि थोड्याच वेळात कसबा, तांबडी जोगेश्वरी, तुळशीबाग, गुरुजी तालीम आणि केसरीवाडा यांची देखील मिरवणूक अ, इकडनं थोड्याच वेळात निघणार आहे आणि तसाच काहीसा कार्यक्रम इ- अ, आपल्याला पाहायला मिळणार आहे. वाजा गजरात पा-, पारंपरिक पद्धतीने, अ, बाप्पाचं आगमन इथे होणार आहे आणि अकरा ते साडेबाराच्या सुमारास, अ, मानाचे पाच गणपतींचं देखील पा-, प्राणप्रतिष्ठा होणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच, आणि आपण बघतोय ही थेट दृश्य आहेत. आज संपूर्ण म्हणजे संपूर्ण पुणे पुण्यनगरी जी आहे ती दणाणून निघणार आहे, कारण गणपती बाप्पाचं आगमन होतंय. पाच मानाचे गणपती तर आहेच, पण त्याबरोबरीनं आणखीन एक वेगळं आणि विशेष स्थान असणारा हा dagdusheth halwai ganpati आहे, जो सोन्या रुपयानं आणि अक्षरशः हिरा मोत्यानं मढलेला असा आहे आणि याच बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी भाविक मोठ्या संख्येनं येत आहेत. खरं तर रेवती, तुझ्याकडनं अधिक माहिती घेणारच आहोत. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर पुण्यामध्ये केवळच भारतातून नव्हे तर विदेशातून, परदेशातूनही नागरिक हे दर्शनासाठी येत असतात आणि हा सोहळा खास करून पाहण्यासाठी येत असतात, कारण पारंपरिक वाद्यांची रेलचेल इथे असते. पारंपरिक वाद्यांच्याच गजरामध्ये बाप्पाचं अगदी जंगी स्वागत होत असतं.